जगतपूज्य जगन्माता सावित्री पतिदैवते पत्य सहवियोगमेवचते कुरुते नमः. अर्थात जगन्माता सावित्री, तू संपूर्ण जगाला पूजनीय आहेस आणि तू एक समर्पित पतिव्रता पत्नी आहेस जी तिच्या पतीला देव मानते. वडाच्या झाडावर राहणारी देवी, तू मला माझ्या पतीशी नियमितपणे एकरूप राहण्यासाठी आशीर्वाद दे. माझा कधीही वियोग होऊ नये. हे माते देवी आई, मी तुला आदराने वंदन करते. जी स्त्री प्रार्थना करते आणि दुसऱ्या दिवशी चांगल्या वर्तनाच्या पतिव्रता महिलांना जेवू घालते आणि नंतर स्वतः जेवते आणि तिच्या क्षमतेनुसार दान देते आणि तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कामना करते, ती नेहमीच भाग्यवान राहते. शास्त्रांमध्ये असे मानले जाते. मित्रांनो, पराशर ऋषींच्या मते वटमुळे उपवास असे म्हटले जाते. याचा अर्थ पुराणांमध्ये स्पष्ट केला आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश वडाच्या झाडात राहतात. म्हणून वटपौर्णिमेला वटवृक्षाच्या खाली बसून पूजा, उपवास, कथा इत्यादी ऐकल्याने एखाद्याच्या इच्छा पूर्ण होतात. वडाचे झाड त्याच्या विशालतेसाठी देखील प्रसिद्ध आहे. असे मानले जाते की हे व्रत केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते. या व्रताची कथा सावित्री आणि सत्यवान यांच्याशी संबंधित आहे. मित्रांनो, असेही म्हटले जाते की ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने यमराजाकडून तिचा पती सत्यवानचा जीव हिसकावून घेतला आणि त्याला पुन्हा जिवंत केले. तिने साक्षात यमराजलाही आपल्या जाळ्यात अडकवले होते. मित्रांनो, वट पौर्णिमेच्या दिवशी देवी सती सावित्री आणि त्यांचे पती सत्यवान यांची कथा ऐकण्याचे खूप महत्त्व आहे. तर आता अधिक विलंब न करता आजची कथा सुरू करूया. मित्रांनो, भगवान श्री हरी विष्णू वट पौर्णिमेच्या व्रताची कथा माता लक्ष्मीला सांगतात आणि म्हणतात, हे देवी लक्ष्मी, एकेकाळी मातृदेशाचा राजा अश्वपती होता आणि त्याची पत्नी मालवी होती. त्यांच्या मनात शांती नव्हती, कारण त्यांना मूल नव्हते. मुलाची अपेक्षा असताना त्यांनी अनेक वर्षे सावित्री देवीची पूजा केली. त्यानंतर सावित्री देवी त्यांच्या पूजेवर प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिले आणि सावित्री देवीच्या आशीर्वादाने एक अतिशय सुंदर मुलगी जन्माला आली. आता राजा आणि राणीची इच्छित इच्छा पूर्ण झाल्यामुळे त्यांनी मुलीचे नाव सावित्री ठेवले. मित्रांनो, श्री विष्णू म्हणतात की काळाच्या ओघात सावित्री खूपच सुंदर, सदाचारी आणि तिच्या वडिलांप्रमाणेच धर्माची अनुयायी बनली. राजा अश्वपतीला त्याची मुलगी सावित्रीच्या चारित्र्याचा आणि सौंदर्याचा खूप अभिमान होता. आणि मग जेव्हा ती लग्नाच्या वयाची झाली, तेव्हा एके दिवशी सावित्रीने तिच्या आईवडिलांना काळजीत असलेले पाहिले आणि विचारले, बाबा, तुम्हाला आमची काळजी आहे का? तेव्हा तिची आई म्हणाली, हो बेटा, आता आम्हाला काळजी वाटेल, कारण आता तू लग्नासाठी पात्र झाली आहेस. आणि राजा म्हणाला, अरे मुली, मला तुला स्वतःसाठी एक योग्य वर शोधायचा आहे जो तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल. आईवडिलांकडून असे ऐकून सावित्री स्वतःसाठी वर शोधू लागली. तिला वाटायचे की तिचा जोडीदार नवरा तिचा सारखाच आणि प्रेमळ असावा. मग एके दिवशी ती तिच्या मैत्रिणींसोबत जंगलात फिरत असताना तिला एक तरुण लाकूड तोडताना दिसला. त्याच्याकडे पाहून असे वाटले की जणू तो एखाद्या मोठ्या राज्याचा राजकुमार आहे.
त्याचे सुंदर शरीर आणि त्याच्या कपाळावर दैवी पुरुषाचे तेज पाहून राजकुमारी सावित्रीने पहिल्याच नजरेत आपले हृदय त्याला दिले आणि ती मनात विचार करू लागली, हा देखणा दिसणारा पुरुष कोण असू शकतो? आणि मग सावित्रीने त्याच्याकडे जाऊन विचारले, अहो, तुम्ही एखाद्या राजाच्या राजपुत्रासारखे दिसता, पण तुम्ही या निर्जन ठिकाणी लाकूड का तोडत आहात? तुमची अशी दयनीय अवस्था पाहून माझे मन खूप अस्वस्थ झाले आहे. तुमच्याकडे पाहून तुम्ही कोणी मजूर किंवा लाकूड तोड्या दिसत नाहीत, पण तुम्ही हे मेहनतीचे काम का करत आहात? मग तो तरुण म्हणाला, हे देवी, तुझा अंदाज बरोबर आहे. मी सत्यवान आहे. मी तर साळू देशाचा राजा हरिश्चंद्र याचा मुलगा. मी खूप दुर्दैवी आहे. माझ्या वडिलांनी त्यांचे सर्व राज्य गमावले आहे आणि आता ते आंधळे झाले आहेत. पण धर्मानुसार आणि माझ्या जबाबदारीने मी या जंगलात राहून त्यांची सेवा करत आहे. आता आम्ही तर वनवासी झालो आहोत. हे तरुणी, तू खूप सुंदर आहेस. तू कोण आहेस? तेव्हा सावित्री म्हणाली, हे राजकुमार, मी हस्तिनापूरच्या सम्राट अशोकाची एकुलती एक मुलगी आहे आणि माझे नाव सावित्री आहे. मित्रांनो, काही काळ ते दोघे खूप गप्पा मारत राहिले आणि दोघेही एकमेकांना मनापासून आवडू लागले. मग रात्री राजकुमारी सावित्री तिच्या वडिलांना म्हणाली, बाबा, आज मी जंगलात फिरायला गेलो तेव्हा मला शालू देशातील राजकुमार सत्यवान भेटला. आता तो राजकुमार नाही, पण मला तो आवडतो. मला त्याच्याशीच लग्न करायचे आहे. मग तिचे वडील अश्वपती म्हणतात, अरे मुली, राज्याशिवाय कोणी राजा कसा असू शकतो? तू वेळीच योग्य विचार केला पाहिजे. प्रेमाच्या प्रभावाखाली माणूस सर्व काही विसरतो, पण जीवन जगण्यासाठी योग्य सुविधांची आवश्यकता असते. मी तुला सुचवतो, तू दुसरा वर निवडला पाहिजे, कारण ज्यांनी आपले राज्य गमावले ते तुला कशा प्रकारे सुखी ठेवतील? मग दुसऱ्या दिवशी सावित्री तिच्या वडिलांच्या दरबारात पोहोचली आणि म्हणाली, बाबा, मी माझ्या मनाने सत्यवानाला माझा पती म्हणून स्वीकारले आहे आणि मी फक्त त्याच्याशीच लग्न करेन. तेव्हा तिचे वडील रागाने सावित्रीला म्हणाले, मुली, तुझा काय हा बालिशपणा आहे? तू वेडी झाल्यासारखे का वागतेस? तू एक राजकन्या आहेस आणि एका उच्च राजघराण्यातील आहेस आणि तू एका सामान्य माणसाशी लग्न करू इच्छितेस, हे अजिबात योग्य नाही. तुझ्याकडे आताच योग्य संधी आहे. तू दुसरा योग्य वर शोध. मी तुझे लग्न त्या लाकूड तोडणाऱ्या राजकुमारी मुळीच करू शकत नाही. आणि मग त्याच वेळी नारायण नारायणाचा जप करत देवर्षी नारद अचानक तिथे प्रकट होतात आणि म्हणतात, महाराज, तुम्ही इतके अस्वस्थ का दिसत आहात? मग राजाने त्याला संपूर्ण घटना सांगितली आणि म्हणाला, हे देवर्षी, तुम्हीच सांगा, मी सावित्रीला कसे समजावून सांगावे? तिने एका सामान्य माणसाशी, अर्थात राज्यविहीन झालेल्या राजकुमार सत्यवानाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. आता तुम्हीच सांगा, मी यात काय करावे? तेव्हा देवर्षी नारद म्हणाले, हे राजा, सत्यवान हा सध्या सावित्रीसाठी सर्वात योग्य वर आहे आणि यात काही शंका नाही की सत्यवान देखणा, चांगला वागणारा, शूर आणि धर्माचे पालन करणारा एक योग्य पुरुष आहे.
परंतु त्याचे आयुष्य फक्त एक वर्षच शिल्लक राहिले आहे आणि एका वर्षानंतर त्याचा मृत्यू निश्चित आहे. देवर्षी नारदांकडून हे ऐकताच सर्वजण स्तब्ध होतात, पण असं म्हणतात, मित्रांनो, खऱ्या प्रेमासमोर सगळं फिकट वाटतं. राजन पुढे म्हणतो, अरे सावित्री, बघ, आता त्यालाही जगण्यासाठी फक्त एक वर्ष उरलं आहे. तू तुझं भविष्य का अंधारात टाकत आहेस? अरे मुली, तू दुसऱ्या कोणत्याही पुरुषाशी लग्न करू शकतेस. मी तुझ्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे, पण हट्ट सोड आता. पण तिच्या वडिलांच्या आणि देवऋषी नारदांच्या शब्दांकडे दुर्लक्ष करून सावित्री म्हणाली, बाबा, मी त्याला माझ्या हृदयात माझा नवरा म्हणून स्वीकारले आहे. आता तो माझे सर्वस्व आहे. आता मी दुसऱ्या कोणाबद्दलही विचार करू शकत नाही. आता मी हा निर्णय बदलू शकत नाही. बाबा, कृपया मला माफ करा. मी त्याच्यावर खूप प्रेम करते. मी लग्न करेन तर त्याच्याशीच, नाही तर करणारच नाही. मित्रांनो, मग राजाने त्याची मुलगी सावित्रीची इच्छा मान्य केली आणि सावित्रीचे सत्यवानाशी लग्न थाटामाटात झाले. नंतर ते दोघेही जंगलात एका छोट्या झोपडीत राहत होते. सावित्री तिच्या पतीसह तिच्या आंधळ्या सासऱ्याची काळजी घेत असे. ती दोघांचीही मनापासून सेवा करत असे. दरम्यान सावित्री देवाच्या भक्तीत मग्न झाली. ती दररोज भगवान शिवाची पूजा करत असे. सावित्री एक वर्ष पूर्ण होण्याची वाट पाहत राहिली आणि हळूहळू तिला काळजी वाटू लागली की तिच्या पतीचे वय दिवसेंदिवस कमी होत आहे. आणि शेवटी एका वर्षात फक्त 4 दिवस उरले होते, तेव्हा सावित्रीने उपवास सुरू केला. तिने कडक उपवास सुरू केला. तिने एक घासही अन्न खाल्ले नाही. तेव्हा सत्यवानने आपल्या पत्नीचा कडक उपवास पाहून म्हटले, अग सावित्री, तू काय करत आहेस? जर तू असेच अन्न सोडले तर तू आजारी पडशील. जर हे असेच चालू राहिले तर तुझा जीवही धोक्यात येईल. मग सावित्री म्हणाली, स्वामी, तुम्ही पूर्णपणे निश्चिंत राहा. मला काहीही होणार नाही आणि मी येथे असेपर्यंत तुम्हाला किंवा वडिलांना काहीही होणार नाही. मित्रांनो, आता दररोजप्रमाणे सावित्रीने तिची नित्य प्रार्थना केली आणि विचार करू लागली की आज तोच दिवस आहे ज्या दिवशी देवर्षी नारदांनी माझ्या पती सत्यवानाचे भविष्य सांगितले होते. आज मला वाटते की मी संपूर्ण दिवस त्यांच्यासोबत बसेन. मग अचानक सत्यवानाने हाक मारली आणि म्हणाला, अरे सावित्री, तुझ्याकडे जे काही आहे ते मला भाकरी आणि भाजी दे. मी लाकूड आणि कंदमुळे घेण्यासाठी जंगलात जाईन. मग सावित्री म्हणाली, अहो मालक, ऐका की मी काय म्हणते, आज मीही तुमच्यासोबत येईन. मग सत्यवान म्हणाला, अरे सावित्री, उपवासामुळे तू अशक्त झाली आहेस. नाही, तू माझ्यासोबत जंगलात येणार नाहीस. तू इथेच थांब आणि विश्रांती घे. स्वतःची काळजी घे, मी लवकरच परत येईन. मित्रांनो, मग सावित्री म्हणाली, अहो, पण आज माझं मन अस्वस्थ आहे. तुम्ही असे एकटेच जात आहात, म्हणूनच मलाही तुमच्यासोबत यायचं आहे. मित्रांनो, सत्यवान त्याच्या पत्नीच्या आग्रहापुढे हरला आणि मग दोघेही जंगलाकडे चालू लागले. मग सावित्री मनात विचार करते की आता मी त्याला कोणत्याही प्रकारे माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. मग जेव्हा ते जंगलात शिरले, जेव्हा सत्यवान जंगलात लाकूड तोडत होता आणि सावित्री त्याला झाडाखाली बसलेले पाहत होती, तेव्हा सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला आणि अचानक त्याचा पाय घसरला आणि तो जमिनीवर पडला.
त्याचवेळी सत्यवानची तब्येत अचानक बिघडू लागली. जेव्हा सावित्री सत्यवानकडे गेली तेव्हा सत्यवान म्हणाला, अग सावित्री, मला असे का होत आहे? माझे शरीर खूप कमकुवत वाटत आहे. माझे शरीर खूप थंड झाले आहे. मग सावित्रीने सत्यवानला आपल्या मांडीवर घेतले आणि म्हणाली, स्वामी, तुम्ही तुमचे डोके इथे ठेवा आणि थोडी विश्रांती घ्या, तुम्हाला बरे वाटेल. मग सत्यवान म्हणाला, हो, सगळं ठीक होईल, मी थोडी विश्रांती घेईन, थकव्यामुळे मला चक्कर आली असेल. मी ठीक आहे, हो, मी ठीक आहे. मित्रांनो, सावित्रीला काहीतरी अघटित घडण्याची भीती वाटत होती. मग सर्वत्र अंधार पसरला आणि सावित्री आणखीच घाबरली. त्याचवेळी एक प्रचंड आकाराचा यमराज तिच्यासमोर प्रकट झाला. बिचारी सावित्रीला काही समजण्याआधीच यमराजने सत्यवानाचा आत्मा आपल्या हातात घेतला. मग सावित्री म्हणाली, तू कोण आहेस आणि तुला काय हवे आहे? मग यमराज म्हणाला, अरे मुली, मी मृत्युदेवता यमराज आहे आणि वेळेनुसार आज मी तुझ्या पती सत्यवानाचा जीव घेण्यासाठी येथे आलो आहे. या जगाचे अंतिम सत्य म्हणजे मृत्यू, जे स्वतः भाग्य निर्माण करणाऱ्याने ठरवले आहे. तुझ्या सत्यवानाचा मृत्यू याच दिवशी निश्चित होता, म्हणूनच मी त्याचा जीव घेत आहे. मित्रांनो, यमराजाचे असे शब्द ऐकून सावित्रीचे हृदय तुटले आणि ती दयनीय स्वरात रडू लागली. पण जेव्हा तिने पाहिले की यमराज सत्यवानाच्या आत्म्याला आपल्यासोबत घेऊन जात आहे, तेव्हा तिने तिच्या प्रियकराच्या आत्म्यासह यमराजाच्या मागे जाण्याचा निर्णय घेतला. काही काळानंतर यमराजला कळले की सावित्री त्याच्या मागे येत आहे. तो जितका दूर चालत गेला तितकेच दूर सावित्रीही त्याच्या मागे येत होती. मग यमराजने सावित्रीकडे मागे वळून पाहिले आणि म्हणाला, ये मुली, तू माझ्या मागे का येत आहेस? लक्षपूर्वक ऐक आणि हे अंतिम सत्य जाणून घे की तुझ्या पतीचा मृत्यू निश्चित होता आणि तो घडला आहे. आता तू तुझ्या घरी परत जा. धर्मराजाचे शब्द ऐकून सावित्री म्हणाली, पण माझ्यासाठी हे शक्य नाही. या जगात कोणत्याही स्त्रीचा तिच्या पतीपेक्षा मोठा धर्म नाही. एक स्त्री तिच्या पती इतकी सोन्याच्या दागिन्यांनी आणि सुंदर वस्त्रांनी सजलेली नसते जितकी ती तिच्या पतीसोबत असते. हे धर्मराज, एक विश्वासू पतिव्रता स्त्री तिच्या पतीशिवाय अपूर्ण असते आणि तरीही मी माझ्या पतीशिवाय एकटी राहून काय करू? जर मी माझ्या पतीला सोडले तर ते पाप होईल. मला माझ्या पतीशिवाय जगायचे नाही. तू माझाही जीव घेतलास तर बरे होईल. मित्रांनो, सावित्रीचे तिच्या पतीप्रती असलेले प्रेम आणि समर्पण पाहून यमराज खूप आनंदित होतात आणि म्हणतात, हे सावित्री, तुझे प्रेम पाहून मी खूप आनंदी आहे. मी तुझ्यावर प्रसन्न आहे आणि तुला एक वर देऊ इच्छिते. तू तुझ्या पतीच्या आयुष्याशिवाय दुसरे कोणतेही वर मागू शकतेस. आम्ही ते नक्की पूर्ण करू. मग सावित्री म्हणाली, जर तुला वर द्यायचा असेल तर माझ्या सासऱ्यांची दृष्टी परत करा. त्यावर यमराज म्हणाले, ठीक आहे, ते होईल. आता तू शांत मनाने तुझ्या घरी जा.
कारण तू खूप दूर आली आहेस. मित्रांनो, धर्मराज वरदान देतो आणि पुढे चालू लागतो, पण सावित्री पुन्हा त्याच्या मागे जाऊ लागते. मग काही वेळ चालल्यानंतर यमराजला कळले की सावित्री अजूनही त्याच्या मागे येत आहे. मग तो म्हणतो, तू पुन्हा माझ्या मागे का येत आहेस? घरी जा, तुला त्रास होईल. मला समजते की कोणत्याही पत्नीला तिचा पती जिवंत असताना जास्त त्रास होत नाही आणि एका पतिव्रता स्त्रीसाठी तिच्या पतीच्या चरणी स्वर्गाचा आनंद मिळतो. म्हणूनच जिथे माझ्या पतीचे जीवन आहे तिथे मी सुरक्षित आहे. यमराज म्हणतात, हे सावित्री, मी तुमच्या उदारतेने आणि सांसारिक आसक्तीपासून दूर राहण्याने खूप प्रसन्न आहे. तुमच्या पतीच्या जीवनाव्यतिरिक्त कोणतेही वर मागा, मी ते पूर्ण करेन. मग सावित्री म्हणाली, हे यमराज, मग कृपया माझ्या सासऱ्यांना त्यांचे हरवलेले राज्य परत करा. मित्रांनो, यमराज तथास्तु म्हणाले आणि यमलोकाकडे निघाले. पण सावित्री अजूनही त्याच्या मागे लागली होती. मग यमराजने पुन्हा मागे वळून पाहिले, सावित्री त्याच्या मागे येत होती. मग यमराज खूप रागाने बोलला, हे सावित्री, आता मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आहेत, तरीही तू परत का जात नाहीस? तुला मृत्यूची भीती वाटत नाही का? तेव्हा सावित्री ही रागाने म्हणाली, यमराज, मी तर माझ्या पतीसोबतच जाईन, त्यात घाबरण्याचे काय आहे? मला मृत्यूची भीती वाटत नाही. मी तुला का घाबरू? मी तुझी पूजा करते. तुला हवे असेल तर तू माझा जीवही घेऊ शकतेस, पण मी माझ्या पतीपासून दूर राहू शकत नाही. हे धर्मराज, आता मला खात्री आहे की तुम्ही माझा जीव घेणार नाही. तुम्ही मला हानी पोहोचवू शकत नाही. यमराजजी, तुमचे मन खूप शुद्ध आहे. तुम्हाला पाहून असे वाटत नाही की तुम्ही विनाकारण कोणाचेही नुकसान कराल, म्हणूनच मला विश्वास आहे की तुम्ही माझे नुकसान करणार नाही. सावित्रीकडून त्याची स्तुती ऐकून यमराज प्रसन्न होतो आणि म्हणतो, हे मुली, सत्यवानाच्या आयुष्याशिवाय तुला जे काही हवे आहे ते आम्ही पूर्ण करू. मग सावित्रीने यमराजला तिच्या बोलण्यात अडकवले आणि त्याला म्हणाली, हे प्रभो, जर तू या जगात माझ्या पतीचे आयुष्य देऊ शकत नाहीस तर जीवन जगण्यासाठी मला एका मुलाची आई होण्याचे भाग्य दे. मुलाची आई होण्याचे माझे स्वप्न आहे. तू माझी ही इच्छा पूर्ण करू शकतोस का की मी माझ्या पती सत्यवानाच्या मुलाची आई होऊ शकेन? मग त्याचवेळी तिच्या स्तुतीने प्रसन्न होऊन यमराज म्हणाला, असे होवो, तुझी प्रार्थना यशस्वी होवो. मग सावित्री म्हणते, हे प्रभो, पण हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा माझा पती सत्यवान माझ्यासोबत वेळ घालवेल आणि मला त्यांच्या बाळाची आई होण्याचे सुख देईल. मित्रांनो, आता यमराजला त्याची चूक कळली की त्याने सावित्रीला पुत्रप्राप्तीचे वरदान दिले होते आणि तो सावित्रीला म्हणाला, अरे सावित्री, आज तू तुझ्या पतीची विश्वासू पत्नी होण्याचे कर्तव्य बजावत तुझ्या बुद्धिमत्तेने आणि बुद्धीने माझी परीक्षा घेतली आहेस आणि आज तू मला धर्म संकटात टाकले आहेस. जर तुला तुझ्या पतीची पतिव्रता पत्नी होण्याचे आणि माझ्याकडून पुत्रप्राप्तीचे वरदान मिळाले असेल तर निश्चितच देवालाही तेच हवे असेल. मित्रांनो, हे सांगून यमराजने सत्यवानाचे जीवन परत केले. तसेच जेव्हा सावित्री तिच्या पतीसह सासऱ्याकडे परत येते तेव्हा तिला काय दिसते? त्याचे डोळे बरे झाले आहेत आणि आता त्याला त्याचे राज्य परत मिळाले आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे एका स्त्रीच्या पतीप्रती असलेल्या भक्तीच्या बळावर तिने यमराजाकडून तिच्या पतीचे जीवन हिसकावून घेतले. सत्यवानाचे जीवन खऱ्या प्रेमाने आणि धर्माने परत आले. आता सावित्री आणि सत्यवान त्यांचे जीवन आनंदाने जगू लागले. तर मी आशा करते की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांचे आभार.